नमस्कार, मी राणी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर ना आज मी बनवलेली आहे मटर पनीर. मटर पनीर म्हणजे ज्या भाज्या होत्या त्या पण टाकलेल्या आहे, मेन मटर पनीरच आहे. तर चला एकदम सोप्या पद्धतीने बनवूयात, कशी बनवायची त्याची रेसिपी बघूयात. तर इथे एक मोठा कांदा घेतला आणि च एक मीडियम टोमॅटो घेतलेला आहे, चिरून तेलामध्ये परतून घेतलेला आहे. त्यानंतर रात्रभर पाण्यामध्ये भिजवत ठेवलेले वाटाणे कुकरमध्ये शिजायला टाकलेले आहे. त्यानंतर इथे पाचशे ग्रॅम पनीर घेतलेला आहे, थोड्याशा भाज्या घेतलेल्या आहे, फ्लावर आणि सिमला, त्या थोड्याशा तेलामध्ये परतून घेतल्या. त्यानंतर ते काढून घेतल्यावर पनीरसुद्धा थोडंसं फ्राय करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मसाले घेतले, जेवढे मसाले होते त्यामधले थोडे थोड्या प्रमाणामध्ये घेतले. इथे खडे मसालेसुद्धा घेतलेले आहे. खड्या मसाल्यांनी अशा ग्रेव्हीच्या भाज्यांची टेस्ट आहे ती खूप छान लागते. त्यानंतर कढाईमध्ये तेल टाकून घेतलं, जिरे टाकून घेतले, खडे मसालेसुद्धा टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर जे मसाले घेतलेले होते ते टाकून घेतले. हे मसाले ग्रे पेस्टच्या अगोदर जर टाकून घेतले, कांदा टोमॅटोच्या पेस्टच्या अगोदर, तर तरी खूप छान येते, कलरसुद्धा छान येतो. त्यानंतर जे वाटण करून घेतलेलं होतं ते टाकून घेतलं. थोडंसं आलं लसूण पेस्ट होती रेडीमेड, ती टाकून घेतली. आलं लसूण पेस्ट तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता. मी शक्यतो घरीच बनवते, पण असं घाई गडबडीमध्ये किंवा असं म्हणजे जर कंटाळा आला तर मग मी रेडीमेडसुद्धा वापरते. त्यानंतर सगळं कसं तेल सुटेपर्यंत ना आलटून पलटून मिक्स करून घ्यायचं आहे मस्त. तेल सुटेपर्यंत परतल्यानंतर कांदा कांदा टोमॅटोचा जो वास असतो तो निघून जातो. आणि त्यानंतर ना ज्या भाज्या घेतलेल्या होत्या शालो फ्राय करून त्या टाकून घेतल्या, पनीरसुद्धा टाकलेला आहे. शिजवून घेतलेला वाटण आहे, थोडासा मऊ झालेला आहे, तर हा सुद्धा यामध्ये टाकून घेतलेला आहे. टाकून घेतल्यावर पुन्हा सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला पाणी किती टाकायचं आहे त्यानुसार अंदाजानुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. जास्त पातळ भाजी चांगली लागत नाही ग्रेव्हीची. तर एकदम हॉटेल टाईप ही भाजी तयार होणार आहे. खड्या मसाल्यांचा फ्लेवर असला की भाजी खूप टेस्टी लागते. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलं. भाजीला मस्त उकळी फुटलेली आहे आणि बघू शकता भाजीसुद्धा दाटसर झालेली आहे. अजून थोडा वेळ ठेवायची आहे गॅसवरती, नंतर आपली भाजी एकदम तयार झालेली असेल. नक्की बनवून बघा. हॉटेलमध्ये ज्या भाज्या असतात त्यामध्ये अशा प्रकारच्या खडे मसाले वगैरे जास्त वापरलेले असतात, त्यामुळे त्याची टेस्ट भाजीला लागते आणि तशीच आपण सुद्धा घरी सेम बनवू शकतो. यामध्ये तुम्ही कसुरी मेथीसुद्धा चुरगळून टाकू शकता. तर बघू शकता मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. आता रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.